शेतकरी बंधूंनो नमस्कार. तर आपली यावर्षी जे आहे राशी 3499 या मक्काचं खूप आपण चर्चा केली, चर्चा झाली, शेतकऱ्यांनी पण भरपूर प्रतिसाद दिला आणि भरपूर शेतकऱ्यांनी कन्नड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड केली. तर आता प्रात्यक्षिक प्लॉट जे 3499चे कसे आलेले आहेत त्याचा वेळ आलेला आहे. तर हे पाहायला आज आपण आलेलो होतो बनशेंद्रा गणेश काका चुंगडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आणि आपण इथं जर पाहिलं तर त्यांनी जवळ पट्टा पद्धतीमध्ये जे आहे 3499 मक्काची वाणाची लागवड केलेली आहे. आणि आपण पाहू शकता की प्रत्येक ठिकाणी हे दोन दोन कणस आहे, जवळून दाखवा, दोन दोन कणस आलेले. आणि कणस जर खोड पण पाहिलं खूप मजबूत आहे, म्हणजे मजबूत खोड आहे म्हणल्यानंतर जे अन्नद्रव्याचा जो पुरवठा आहे तो चांगलाच राहणार आहे. आणि कणीस पण दोन्ही पाहिले एक सारखी जर आहे, म्हणजेच याच्याहून निष्पन्न होतं की जर पट्टा पद्धतीमध्ये जर ही मक्का लागवड केली आणि त्यामुळं काय होतं, जे कणीस जे आहे त्याचे दोन्ही एक सारखे राहते, म्हणजे उत्पन्नाला पण ही व्हरायटी खूप छान राहील. आता या ठिकाणी जरी पाहिलं आपण, हे बघा, ज्या ठिकाणी अंतर कमी येते त्या ठिकाणी समजा आहे दोन कणस कमी अधिक प्रमाणात, पण जर अंतर योग्य ठेवलं तर दोन कणस हे सारखे निघतात. आता या ठिकाणी पण पाहिलं, हे बघा, दोन्ही कणस हे सारखे. आता सध्या हे फुलोऱ्यात आहे, दाणे वगैरे भरताय, मध्ये घ्या बरं. त्या ठिकाणी पण पाहतोय आपण, हे बघा, दोन्ही कणस सारखे, जर योग्य अंतर ठेवलं ना. आणि मक्काची वाढ सुद्धा काही ठिकाणी आपण जर पाहिलं ना, जर ज्यांनी थोडे दाट लागवड केली ती ह्या मक्काची हाईट पण खूप वाढलेली आहे. पण ज्या ठिकाणी पट्टा पद्धत आहे अद्रकीमध्ये, त्या ठिकाणी अद्रक जी वाढ एकदम व्यवस्थित आहे आणि ज्या कणस पण खूप छान पद्धतीने लागलेली आहे. आता प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर मक्कामध्ये दोन दोन कणस आहे. आपल्या मागं चला तुम्ही, शेतकऱ्यांना पाहता येईल बा मक्का कशी आहे. बा, असं छान पद्धतीने मक्का आहे. मध्ये सुद्धा पाहिली तर हे बघा, जवळजवळ अजून जर ड्रिपचे फर्टिलायझर वगैरे या अवस्थेमध्ये तुम्ही व्यवस्थित सोडले, आता तर हे जे लाईन बनायची अवस्था चालू आहे ना, या अवस्थेमध्ये 13-0-45 म्हणजे पोटॅशियम नायट्रेट या अवस्थेत जर गेलं तर कणसाची साईज वगैरे वजन हे चांगल्या पद्धतीनं वाढल. ज्यामुळे काय होतं, आता ठीक आहे 3499 ज्या शेतकऱ्यांच्या ह्या अवस्थेत ज्या मक्का आहे ना, त्या शेतकऱ्यांनी ना ड्रिपचे खतं वगैरे द्यायचे, जेणेकरून काय होईल, जे पोटॅश वगैरे व्यवस्थित जर भेटलं ना तर कणसाची साईज आणि वजन हे दाण्याचं चांगलं राहील आणि उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होईल. धन्यवाद.